जागतिक पर्यावरण दिनानिमित्त धुळेतील लळिंग किल्लाजवळील लांडोर परिसर येथे वन विभागाचे उपवन संरक्षक योगेश विस्पुते, Dhule क्षेत्र अधीक्षक भूषण वाघ तसेच वनपाल, वनरक्षक, वनमजूर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. जागतिक पर्यावरण दिवस आज सर्वत्र मोठ्या उत्साहात पाळला गेला. शाळा, महाविद्यालय आणि विविध शासकीय कार्यालयांमध्ये देखील जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने विविध समाज उपयोगी उपक्रम राबवले गेले. याचाच भाग म्हणून Dhule शहरातील लळिंग किल्ल्याजवळील लांडोर बंगला परिसरातही वन विभागाच्या माध्यमातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला. उपवन संरक्षक योगेश विस्पुते, Dhule क्षेत्र अधीक्षक भूषण वाघ तसेच वनपाल, वनरक्षक आणि वनमजूर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. दिवसेंदिवस पर्यावरणाचा समतोल बिघडू नये यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने वृक्षारोपण करून पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत करावी, असे आवाहन उपवन संरक्षक योगेश विस्पुते यांनी केले.
व जागतिक पर्यावरण दि- पर्यावरण दिनानिमित्त आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम व साफसफाई, स्वच्छता, परिसर अ, चं नियोजन केलेलं होतं. तर त्याप्रमाणे आपण आज साजरा केलेला आहे पर्यावरण दिन. पर्यावरण दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा.
हां सर.
आता दोन हजार पंचवीसच्या याच्या प्र- प्रमाणे ध्येय आहे का प्लास्टिकचा वापर टाळा आणि अ, पर्यावरणाचं संवर्धन करा, संरक्षण करा.